संक्रांतीला का घालतात काळ्या रंगाचे कपडे? जाणून घ्या पौराणिक आणि वैज्ञानिक कारण. पौष महिन्यात सूर्य मकर राशी संक्रमण ही मकर संक्रांती म्हणून ओळखली जाते. साधारण चौदा जानेवारीला मकर संक्रांती साजरी करण्यात येते. मात्र गेल्या दोन वर्षांपासून यंदाही मकर संक्रांतीचा सण हा पंधरा जानेवारीला साजरा करण्यात येणार आहे. हिंदू धर्मात सण उत्सवाला अतिशय महत्त्व आहे. शास्त्रानुसार शुभ कार्यात काळा रंग अशुभ मानला जातो. शुभ कार्यात काळ्या रंगाचे कपडे परिधान केले जात नाही. पण मकर संक्रांतीच्या सणाला काळ्या रंगाचे कपडे का परिधान करतात, यामागील कारण तुम्हाला माहिती आहे का? काळा रंग गूढ, आक्रमक, नकारात्मकता आणि शोकाचं प्रतिनिधित्व करणारा असला तरीही काळ्या रंगाचं आकर्षण आजही अनेकांना आहे आणि त्यामुळंच मकर संक्रांतीला हा रंग आवर्जून परिधान केला जातो. चला तर मग जाणून घेऊया यामागील काय आहे पौराणिक कारण. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळेच या संक्रमणाला मकर संक्रांत असं संबोधलं जातं. सूर्यदेव मकर संक्रांतीला उत्तरेला सरकतो म्हणून याला उत्तरायण असंही म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा हा दिवस सर्वाधिक थंड मानला जातो. त्यानंतर थंडी कमी होते. त्याशिवाय सूर्य संक्रमणामध्ये रात्र मोठी होते आणि दिवस छोटा होतो. मकर संक्रांतीला काळे कपडे परिधान करण्यामागे एक पौराणिक कथा सांगण्यात आली आहे. त्यानुसार सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले असतात. त्यामुळे मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे शुभ मानले जातात. आता जाणून घेऊया काळे कपडे का परिधान करतात. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व दिलं गेलं आहे. काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणानुसार मकर संक्रांतीचा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असल्याने या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी रात काळे कपडे परिधान केले जातात. हे आहे वैज्ञानिक कारण. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्यामागे वैज्ञानिक कारणही आहे. त्यानुसार काळ्या रंगाचे कपडे हे बाहेरची उष्णता शोषून घेतात आणि शरीराला उबदार ठेवण्यास मदत करतात. त्याशिवाय मकर संक्रांतीला थंडीपासून बचाव व्हावा म्हणून तीळ खाल्ले जातात. तर मंडळी, हे होते मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्यामागचे पौराणिक आणि वैज्ञानिक कारण. तर मग तुम्हाला मी सांगितलेली माहिती कशी वाटली नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.